सामाजिक न्याय विभागाच्या सभागृहात सामाजिक न्याय दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी जिल्हास्तरीय कार्यक्रमात पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी मार्गदर्शन केले. सामाजिक न्याय विभागाच्या वतीने दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी चार वाजता राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच आंतरराष्ट्रीय मादक पदार्थ विरोधी दिन कार्यक्रम भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला होता. सामाजिक न्याय विभागाच्या सभागृहात आयोजित या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून पोलीस अधीक्षक लोहित मतानी, जिल्हा माहिती अधिकारी शैलजा वाघ, जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनीषा कुरसुंगे, जिल्हा जात पडताळणी समितीचे अध्यक्ष महेश आव्हाड, सहाय्यक आयुक्त बाबासाहेब देशमुख, तसेच समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती सूर्यभान हुमने, महेंद्र गोंडाने आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन भंडारा या कार्यालयाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकेतून तेवीस विद्यार्थ्यांना शासकीय नोकरीमध्ये संधी मिळाली. त्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहांमध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षेत गुणवत्तेची भरारी घेणारे अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून लोहित मतानी यांनी स्पर्धा परीक्षांविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यामध्ये शासकीय सेवेत यायचे असेल तर जिद्द, चिकाटी, मेहनत करण्याची तयारी विद्यार्थ्यांनी ठेवावी. तसेच आत्ताच्या इंटरनेटद्वारे होणाऱ्या परीक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर पेपरफुटीचे प्रकरण होत असताना ती परीक्षा पारदर्शक आणि गोपनीय पद्धतीने घेणे आव्हान असल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्रीमती मनीषा कुरसुंगे यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकला, तर जात पडताळणी अध्यक्ष आव्हाड यांनी देखील सामाजिक न्याय दिनाच्या विषयीची भूमिका मांडली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समाज कल्याण सहाय्यक आयुक्त बाबासाहेब देशमुख यांनी केले. कार्यक्रमानंतर आठ महिला बचत गटांना मिनी ट्रॅक्टरचे वाटप पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात मादक द्रव्य तसेच व्यसनाधीनता या विषयावर सामाजिक कार्यकर्ता मेंढे यांनी प्रबोधन केले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.